त्या तिकडं तुम्हाला दिसू शकतं का, असं बारीक धुंद धुंद पाणी दिसत असेल बघा, त्या पाण्यापाशी आपलं गाव आहे आणि ही बारी आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. का तुम्ही आता म्हणशाल काय भाऊ काय विषय आहे, इतके दिवस तुमचे लई प्रश्न असतील का, इतके दिवस व्हिडिओ बंद होते, हे होतं ते होतं. तर आपण सध्या एक ठिकाणी जायला होतो, एक ठिकाणी एकाच ठिकाणी जागा चालू होतं, काम चालू होतं, त्याच्यामुळं दररोज तीच जागा दाखवायची म्हटलं योग्य वाटत नव्हतं, म्हणून आपण काही व्हिडिओ काढले नाही. तर ठीक आहे, आपण परत आज तिकडे चाललोय, मग जाताना काढू आणि ट्राय करू की व्हिडिओ काढण्याचा आणि बघू काय करतात. तर आता आपण आवरलोय, घरी आलो. आमच्या जत्रा होती, त्याच्यामुळे 2 दिवस सुट्टी घेऊन आम्ही आलो इथं. अजून चालतो शिंदवडल्या ठिकाणी वावर बघायचं आहे, तेवढं वावर बघून परत घरी यायचं, कपडे बदलायचे आणि आपल्या लुटले यायचं. सगळ्यात पहिल्यांदा सॉरी की इतके दिवस व्हिडिओ आला नाही, तर परत सपोर्ट करा. आणि आता निघू आपण गाडी घेऊन आपली तिकडं, भेटूया आता रस्त्यात. आता आलोय आपण शिंदवडला वावर पाहायला, वावर इकडं बघितलं आणि आता निघालो परत घरी जायला. घरी जायचं आहे, सोन्याचा डबा घ्यायचा आहे, डबा घ्यायचा आणि डबा विसरून गेला आहे. निघालो परत गेला आपल्या सटाणला, तिकडे त्याचं हे राहून गेलंय, ऑइल घेऊन जायचं त्याला थोडंसं, डबे घेऊ आपण, बॅग घेऊ, निघू आता. ठीक आहे, चला आता घरी जाऊ, घरी जाऊन आपण जेवण बिवण करू, जेवण करून लवकर निघूया. तर आपण वावर पाहिलं, घरी आलो, घरी नंतर हातपाय धुतले आणि एक ठिकाणी आपण लग्नाला गेलो तोंड दाखवायला, तोंड दाखवून आलोय, आता घरी चाललोय परत. आता तोंड दाखवून घेऊ आणि लग्नाहून आलो, सटाणला जायचंय, टाइम झालाय, I think जवळपास 2 वाजत आले. अजून जायचं काही जमलं नाही, पोरांनी जाऊन तिकडे चालू केलंय त्यावर आपण जाऊ आता, कारण की 4-5 दिवसांनी परत यायला लागलं आपल्याला, त्याच्यामुळे परत जायला लागलं. लवकर जाऊन तेवढं काम जेवढं फास्ट आवरतील तेवढे फास्ट आवरून घ्यायचं आपलं चाललंय, मग तेवढे काम फास्ट आवरून घेऊ, म्हणजे आपण पण मोकळे, सगळेच मोकळे. पोरांना लवकर ट्रॅक्टर आपले दोन तिकडे एका अडकून बसले, त्याच्यामुळे इकडचे काम पण पेंडिंग आहे, काम एवढे पेंडिंग ठेवून जमणार नाही आपल्याला, लवकर लवकर आवरून घरी यायला लागेल. इकडचे पण काम लई महत्वाचे, सगळेच काम महत्वाचे आपल्यासाठी, काही विषय नाही. ठीक आहे, आता घरी जाऊया, तोंड हात पाय धुवूया, निघूया. तर ठीक आहे, फायनली आलोय घरी, आलो, आवरलंय, आपले कपडेच ठेवले फक्त, मासन बॅग घेतली, गाडी रेडी आहे आपली. अर्जुन आलता, आप्पा जेवण करू राहिले, चहा पाणी प्यायला गेला, पाणी बिणी पिऊन तो पण चालला. आता आपण पण निघूया, कारण की नाही नाही म्हणता आपल्याला अजून कमीत कमी एक 90 किलोमीटर जायचं आहे, त्याच्यामुळे टाइमच लागेल. निघूया, जाऊया, भेटूया आता पुढं रस्त्यात. पाणी घेतलं का? काय आहे त्याच्यात?
बाटली पाण्याची.
मग काय अडचण नाही. आपण डिझेल टाकून घे बरं का, डिझेल टाकून घे. चल निघूया. फायनली आता आपण निघालोय घरून, निघेल हाय त्याच कपड्यांवरती आज जाणार आहे. आणि दरवेळेस येताना आपण त्या रोडने येतो, त्या डोंगराच्या भोवती त्या साईडनी, आणि आता जाताना या रोडनी जातोय, कारण की इकडून जायचा आनंद वेगळा, पूर्ण घाट बीट सेक्शन राहतो. तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला घाटात गाडी चालवायची म्हटलं किती आनंद होतो जीवाला. तोच आनंद आपण आज परत करणार, अनुभवणार आहे. दररोज घेतोय पण आपण एक व्हिडिओ मध्ये तरी बंद केल्यामुळे थोडंसं झालंय, थोडं सम करून घ्या, काय विषय नाही या गोष्टीचा. आता काही जरी झालं तरी झालं, आपण 2-5 मिनिटाचं काम आहे व्हिडिओ, पण दररोज अपलोड करणारच, काही जरी झालं तरी करणारच आहे. त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता आपण हे आहे मुळाना, मुळाना म्हणून गाव आहे छोटंसं, या गावात आहे. इथून पुढे जाणार आपण बाबापूर, बाबापूर नंतर मार्कंडाची बारी, बारीच्या नांगर त्या दुसरं मुळाना, मुळान बारी, या मुळान बारीच्या मार्गे जाणार आहे आपण आता. ठीक आहे, आता एकदम घाटात बघू शकता. आता आपण आलो मार्कंडा बारीत आणि गाडी उभी इकडं जागो, गाड्या येत एक रस्त्याने. आणि त्या तिकडं तुम्हाला दिसू शकतं का असं बारीक धुंद धुंद पाणी दिसत असेल बघा, त्या पाण्यापाशी आपलं गाव आहे आणि ही बारी आहे. असं तिकून असं तिरपा तिरपा यायला लागतं, तिथून चढून असं खालून 1 किलोमीटर अंतर असं परत यायला लागतं आणि इथून परत असं जायला लागतं. ठीक आहे, थांबा 2 मिनटं थांबू म्हटलं नेमकं आता. आता टाक नॉनस्टॉप कळवण, कळवण परत पुढं चला, let's go. तर फायनली पोहोचलो आपण आता इकडं आणि बघू शकता इकडं काय नुसता गागट, इकडं दिवसाआड लग्न आहे, दिवसाआड मध्ये दररोज लग्न 4-5 4-5 6. आणि इकडं आपण न्यू हॉलंड चालू आहे, इकडं बघू शकता इकडं ती परा फानायला चालू आहे. आता फनील तो आपण आलोय, चालू आहे, आलो फक्त इकडं इकडे चालू केला, मास्क बीस काढलं, तोंड धुवायचं अजून. मोकार ऊन लाग राहील, एवढं ऊन आहे का काही विशेष नाही. आणि असं वाटतं ते डीजेमुळं का बँडमुळं का आपल्याला कॉपरेट येतं काय माहिती. तर बघू शकता इकडे लेमक्यांचा फन असं फनायला चालू आहे आपलं न्यू हॉलंड इकडं गेल तो फन. आता आपण सावलीत बसतो थोडे 5-1 मिनिटं, लय ऊन लागला आज मोकार. आता आपण ही सोन्यातून निघालोय आपण न्यू हॉलंड इकडून आणि चालू ड्यूस पार्क, ड्यूस पार्क रोटरी मारायला चालू आहे. इकडं जाऊ आता, चेक करणं झालं काय पाहून घेऊ, कारण की उद्या त्याला परत नागर जोडायचं आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर आवरावं लागतं. चला तिकडे जाऊ आधी. फायर करून बघू शकता इथं ट्रॅक्टर चालू आहे रोटर मारायला. इथून थेट ते तुम्हाला खाली जे दिसतंय झाडं तिथं रोटरी मारायची पूर्ण त्याला. तवर इकडे मी नांगरत होते ते बघून घेऊ किती झालं काय नांगरायचं, याच्यात पण रोटरी मारायला लागेल. बघूया आता काय पोझिशन आहे इथं, काही नाही. असं वावरात तास राहतो असं करायला लागतं, अशी स्ट्रगल राहतो कामाचा. ठीक आहे, चालू आहे पाहुण्याचं काम, ओके होऊन जाईल. झाले हो थोडं आता इथून 5-10 मिनिटं थांबू, इथून परत सांगितलं कारण की तिकडे जास्त अडचण आहे, इकडं मोकळे, तिकडे अडचणीचं काम आहे, त्याच्यामुळे त्याच्यात जास्त थांबायला लागतं आपल्याला. ट्रक पाहुणे इथं चालू केला ट्रॅक्टर बघू शकता. आता एवढीच राहिली मारायची, तिकडं झाली आहे, तिकडंच वावर आहे तुम्हाला दाखवते. आता मध्ये 2 गॅप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्ष देणार नाही. ट्रॅक्टर इकडं चालू आहे कंप्लीट आणि आपण इकडे उभे आहे आता. आता याच्यात पण अशी गल्लीप्रमाणे मारायच्या कारल्यामध्ये बी. पहिल्यांदा इकडे ट्रॅक्टर चालू आहे आता बघून घ्या.
आणि झालं आता इथून परत आपल्याला परत सोन्याला जायला लागेल. अडचण त्या अडचणीसाठी तिकडे जायला लागेल, अडचणच आहे तिकडं. चालू एकदम गोर पण व्यवस्थित चालू आहे. आता आपण निघूया, सोन्याकडे जाऊ. तिकडून आवरून परत आता आज खूप अशी राहतील का इकडून आवरायचं, इथून आवरून इथून डबे घ्यायचे, डबे घेऊन परत आपण 5 किलोमीटर जायचंय, कारण की तिकडे आपलं शेड आणि ट्रॉली तिकडे सगळे ट्रॅक्टर काही नाही, ट्रॅक्टर लावायचं आहे, पण तिकडे समाजात मोठं काम होतं, त्याच्यामुळे तिकडे सगळं मटेरियल त्या मळ्यात नेऊन ठेवलंय. आणि आता इकडं सोन्याचं दुसरी चालू आहे. आता इथून परत ट्रॅक्टरच ठेवायची, इथून मोटरसायकल तिघा तिकडे जायचं संध्याकाळी डबे घेऊन. ठीक आहे, आता तरी 4-5 वाजले असतील. आणि कुठे गेलं टाइम? ए गाड्याळ ई स्विच ऑफ झालं काही. 4:30 झाले, 4:28 झाले. आणि अजून आपण 6, 6:30ला निघू, म्हणजे दीड तास पावणे कसं बी हे होऊन खालचं वर निमिष होऊन जाईल, म्हणजे पावणे जवळपास होतच येईल आज. तेवढं झालं कस मग इथून निघू, मग सोन्याचं तिकडं होऊन जाईल. मग उद्या जर दवाखान्यात झालं तर मग हा ट्रॅक्टर घेऊन जायला लागेल तिकडं. ठीक आहे, आता बघू जसं होईल तसं होईल. आता एवढे रोटरी तर मारून घेऊ त्यांना, मग पुढचं बघू काय नियोजन काय नाही. बसून बसून मोकर कटाळे आला, मग आलो चहा प्यायला. सकाळपासून एकच कप चहा प्यायला तर काहीच नाही, मोकळा आळस आलता, झोप लागायला लागली ती, तर चहा पिऊन घेऊ आता. बघू शकता आता अजून ट्रॅक्टर चालू आहे. संध्याकाळ झाली, साधारणपणे 6:45 वाजले आणि दिवस जायला पण नाही. असं वाटायचं का वाट पहिले असं वाटायचं का लगेच 7 वाजता एकदम दिवस जातो, पण आता एवढं ऊन लागते, 7 वाजता झाले पण दिवस नाही. हे काहीतरी एक दिवाळीचा काळ राहतो तो आपला, का मोकार लगेच ऊन दिवस जातो. बघू शकता मोकार ढेकळे वावरात, आणि तरी ट्रॅक्टर आपला यूज पाहिजे लव पाहिल्यावर रोटर मारतोय पुरा RPM. I think लोक 1700 मारते, आपण 2000 मारतो डायरेक्ट, काही विषय नाही तो. पण मग तरी त्यांनी वावर हे लेवल केलं होतं, त्याच्यामुळे थोडंसं कॅनला हे गेलाय, ढेकूळ राहिलंय. आता परत एकदा फणून घ्यायचंय पूर्ण वावर, हे वरचं नाही पण हे इथून जो बांध दिसतोय तुम्हाला इथून तिथपर्यंत हे डबल पाळी फणून घ्यायचं अजून एकदा, आणि परत एक रोटर मारायची आहे, म्हणजे ते बारीक होऊन जाईल. कारण बेड प्रॉपर पडले पाहिजे, दुसरा काही विषय नाही. चालू आहे अजून आपण अर्धा एक तास चालू ट्रॅक्टर, अर्धा तास लईत लई नाही. थोडं अंधार पडलं का बंद करू, संध्याकाळचे उद्योग करायचे नाही, सकाळी लवकर भेटायचं कामाला. आता एक एकदा पाहुणे का आलो परत सोन्याका जायचं, सोन्याला घ्यायचं. आता एवढं अर्धा तास थांबून घेऊ, एवढं झालं की मग सोन्याका जायचं, सोन्याला घ्यायचं, मग डबे घ्यायचे, मॅग घ्यायची, मग आपलं तिकडे जायचं निवासस्थानावर. ठीक आहे, आता घेऊ रात्र म्हणजे लवकरात लवकर सारा सर आवरून, तर मी आपण डबे बिबे गोळा करून घेऊ आधी. तर आता ट्रॅक्टर लावून दिला आहे आणि गोर पाहून आम्ही निघालो आता हा सोन्याक जायला. आता जाऊ मस्त तिकडं, त्याला घेऊ. कामावरून दिवसभराचे आलोय आपण आता इकडं आपल्या फार्म हाऊसला. बघू शकतो तिथं ना शेड बीड आपल्याला एक बाहेर कॅरेट बिरड आहे आणि जेन सीट पडली इथं. गाडी तर पार्क केली आणि इथं आपली फक्त रोटरी एक, बाकी सगळं तिकडंच ठेवेल त्यामुळे. ठीक आहे, आज एवढे कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.